शिर्डी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी शिर्डी नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष विजय उर्फ गोपीनाथ गोंदकर यांची निवड करण्यात आली. सोसायटीच्या प्रक्रियेनुसार ही निवड पार पडली असून यावेळी सोसायटीचे आजी माजी चेअरमन आणि संचालक उपस्थित होते. यावेळी राज्यात नावलौकिक असलेल्या शिर्डी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी गोपीनाथ गोंदकर यांची निवड झाल्यानं सर्व स्तरातून त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. माजी चेअरमन तानाजी गोंदकर यांनी काही कारणास्तव राजीनामा दिला आणि सर्व संचालक मंडळाच्या सहमतीनं ही निवड झाली असून शिर्डीकरांचे लाडके गोपीनाथ गोंदकर आता चेअरमनपदी विराजमान झाल्यानं संस्थेची आणखीनच भरभराट होईल अशी अपेक्षा व्यक्त करत संस्थेच्या मार्गदर्शक आणि आजी माजी चेअरमन संचालकांनी गोंदकर यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
सर्वप्रथम ही निवड प्रक्रिया ज्यांच्या अखत्यारीत झाली, म्हणजे आपला राहता तालुका फेडरेशनचे अध्यक्ष रावसाहेब खेडकर यांच्या अध्यक्षतेत ही सभा झाली. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण या सहकारी संस्थेमधल्या याच्या चेअरमन निवडीच्या वेळेस बरंच ताणतणाव असतो. अधिकारी सक्षम असेल तर ते शांततेने त्यांचं ते कौशल्य असतं. तर सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानतो. आणि एक शिर्डी विविध कार्य सहकारी सोसायटीचं एक 15 दिवसापूर्वी जे पूर्वीचे चेअरमन होते तानाजी पाटील गोंदकर यांनी काही कारणास्तव राजीनामा दिला आणि त्या राजीनामा दिल्यामुळे ती जागा जी रिक्त झाली, त्या रिक्त जागेसाठी चेअरमन निवडीची प्रक्रिया सोसायटीचे सचिव संदीप बडे यांनी ती प्रोसेस वर ऑफिसला कळवल्यानंतर रीतसर तो चेअरमन निवडीचा कार्यक्रम आज राबवला गेला. त्या चेअरमन निवडीमध्ये नूतन चेअरमन म्हणून गोपीनाथ बापू गोंदकर यांची सर्वानुमते निवड संचालकांच्या वतीने निवड झालेली आहे आणि ते त्यांच्या कारभार एकदम व्यवस्थित करतील अशी सर्व संचालकांना खात्री आहे. आणि व्हाईस चेअरमन काय निवड म्हणजे व्हाईस चेअरमन तेच ठेवले होते, त्याच्यामुळे त्यांचा पण या निमित्ताने परत डबा आम्ही सत्कार केला आणि दोघं चेअरमन व्हाईस चेअरमन यांचे कारकीर्द अतिशय चांगली जाईल असे त्यांना मी शुभेच्छा देतो. व्हाईस चेअरमन पदावर चेअरमनचाच राजीनामा झाला असल्यामुळे फक्त चेअरमन पदासाठीच निवड प्रक्रिया होती. व्हाईस चेअरमन बाळासाहेब काटकर हे कंटिन्यू व्हाईस चेअरमन राहिलेले. काटकर यांची एक 7 महिन्यापूर्वी निवड झाली होती. 7 महिन्यापूर्वी यांनी 7 महिने त्यांनी संस्थेचा कारभार चांगल्या प्रकारे केला, पण त्यांच्या व्यक्तिगत कारणामुळे त्यांनी राजीनामा दिल्यामुळे ही रिक्त झालेल्या जागेसाठी प्रोसेस झाली.
शिर्डी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी ही आत्तापर्यंत हरिभाऊ शेळके, नानासाहेब जगताप, गोविंद शंकर कोते, बाजीराव तातेजी कोते, मुकुंद अण्णा कोते, दिगंबर शिवराम कोते यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर राहिली. आजही या संस्थेची माननीय बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांच्या हयातीमध्ये या संस्थेच्या विकासाकरता खूप योगदान दिलं. आजही ही संस्था माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील, माननीय आमदार आशुतोष काळेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगतीपथावर आहे.
दरवर्षी ही संस्था इतकी प्रगतीपथावर आहे की माझ्या मतानं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक नंबरची आपली संस्था आहे. दरवर्षी आपल्या संस्थेमधून आपण ठेवीवर 9% व्याज आणि सभासदांना 15% डिव्हिडंड वाटितो, इतकी प्रगतीपथावर आहे. आजही ह्या संस्थेच्या चेअरमन पदाची निवडणूक होती. चेअरमनपदी गोपीनाथ बाप्पू म्हणजे विजय भाऊसाहेब गोंदकर यांची निवड झाली आणि ही सगळ्या मंडळींनी एकजिनशी पार पाडली. ही प्रक्रिया, चेअरमन पदाची प्रक्रिया पार पाडण्याकरता माननीय प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, माननीय बाबासाहेब बाप्पा कोते, माननीय वसंत काका शेळके, माननीय महेंद्रभाऊ पाटील शेळके आणि सुधा आप्पा शिंदे आणि त्याचप्रमाणे आप्पासाहेब तुकाराम कोते, यादव माधव कोते यांनी सगळ्यांनी उत्कृष्ट रमेश भाऊ गोंदकर यांनी सगळ्यांनी उत्कृष्ट भूमिका बजावून या आजचा सगळा कार्यक्रम घडवून आणला. तर याच्यात जेवढी गोपीनाथ भाऊची निवड झाली तो आदर आहे, तेवढाच या सगळ्या नेते मंडळींनी गोपीनाथ भाऊचा चेअरमन करण्याकरता जे सक्रिय सहभाग घेतला त्यात मी त्या नेते मंडळीचे आभार मानतो. दुसरी एक गोष्ट, आज आपल्याबरोबर ती व्यक्ती नाही, प्रतापराव जगताप. प्रतापराव जगतापची सुद्धा माझा नेहमी संपर्क राहायचा. ह्या भूमिकेमध्ये पार पाडण्याकरता प्रतापराव जगताप यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे, हे मी मान्य करतो. काही विशिष्ट गटाच्या मंडळींनी ही प्रक्रिया पार पाडण्याकरता थोडंसं गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, पण मी जे नावं घेतली या नेते इतके सांघिक आणि एकजिनशी राहिले, त्याच्यामुळे जी तथाकथित गटाची माणसं आहे त्यांना माघार घ्यावी लागली. याच्याबद्दल मी या नेत्यांचे अभिनंदन करतो.
विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी गोपीनाथ उर्फ विजय भाऊसाहेब गोंदकर यांची निवड झालेली आहे. या निवडीसाठी ज्येष्ठ नेते दिगुनाथ कोते असतील, त्याचप्रमाणे सुधाकर शिंदे आप्पा असतील, बाबासाहेब कोते पाटील असतील, त्यानंतर रमेश भाऊ गोंदकर असतील, प्रतापराव जगताप असतील आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखीन काम करताना खरं म्हणजे आप्पासाहेब कोते असतील, यादवराव कोते असतील, विनायकराव कोते असतील, ह्या सगळ्यांनी आणि मुळात म्हणजे ज्या गोपीनाथ पाटलांना चेअरमन करण्यासाठी जे काही संचालक मंडळ होतं 8 ते 8 लोकांचं, त्या लोकांनी एक वर्जमूत बांधून त्यांनी गोपीनाथ पाटील गोंदकर आणि हे सगळे नेते मंडळींचा आदेश म्हणून गोपीनाथ गोंदकर पाटील यांना आज चेअरमनपदी बसवलेलं आहे. खरं म्हणजे शिर्डीची ही सोसायटीची निवडणूक सातत्याने चर्चेचा विषय राहिलेला आहे, पण ह्या चर्चेमध्ये खरी महत्त्वाची भूमिका ह्या जे मी काही नावं घेतली मान्यवर होते, तसं दिगुणानं सांगितलं की ह्या सोसायटीला काही मान्यवरांची फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि ही सोसायटी आज राहता तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये एक अग्रस्थानी असलेली ही संस्था आहे. चांगल्या प्रकारचं डिव्हिडंड वाटणे, चांगल्या प्रकारचं डिव्हिडंड वाटून सभासदांमध्ये चांगल्या प्रकारचं काम करणारी इथले चेअरमन लाभलेले आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये माननीय राधाकृष्ण विखे पाटलांनी आम्हाला सगळ्यांना गावकऱ्यांना एकत्र बोलून काही निर्णय घेतले आणि त्या निर्णयांच्या बरोबर आम्ही सगळेजण राहिलो आणि त्यावेळेस आम्ही शिर्डीतले सगळ्यापैकी बिनविरोध करायसाठी प्रयत्न करत होतो, पण बिनविरोध त्यावेळेस झाली नाही म्हणून निवडणूक लागली. त्यावेळेस हे सगळ्या मान्यवरांची नावं घेतले, हे सगळे आम्ही बरोबर होतो, काही पलीकडे होते, पण त्या लोकांनी सातत्याने त्याच्यामध्ये राजकारण केलं आणि राजकारण केल्यामुळं आज ह्या सगळ्या आम्ही एक निर्णय घेतला का बा संस्थेला पुढं जर न्यायचं असेल तर आपल्याला एक ठोस भूमिका घ्यायला लागेल आणि त्या ठोस भूमिकेच्या माध्यमातून आम्ही एकदम ठाम राहिलो आणि म्हणून मग आज गोपीनाथ गोंदकर सारख्या व्यक्तीची निवड करता आली. मला आनंद आहे, दिगुणांसारखा ज्येष्ठ माणूस असेल, सुधा आप्पासारखा, बाबासाहेब कोते पाटलांसारखा, यादवराव कोते असतील, विनायक अण्णा असतील, आप्पासाहेब असतील, ह्या सगळ्या मान्यवरांनी, रमेश भाऊ गोंदकर असतील, या सगळ्या मान्यवरांनी एकजुटीने एका विचाराने आम्ही आज गोपीनाथ गोंदकर पाटील यांची निवड केलेली आहे. आणि मला आनंद आहे का बऱ्याच दिवसापासून ही निवडीचं जर तर काय होईल नाही होईल, पण आज संचालक मंडळ सगळे एकत्र थांबून त्यांनी गोपीनाथ पाटलांचं शिक्कामोर्तब केलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी त्यांना समर्थन दिलं आणि गोपीनाथ पाटलांचं आज चेअरमनपदी निवड झालेली आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
शहरामध्ये अग्रगण्य असलेली शिर्डी सहकारी सोसायटी या चेअरमनपदी माझी निवड करण्यासाठी आमच्या संस्थेचे ज्येष्ठ नेते दिगंबर नाना कोते, त्यानंतर कैलासबापू कोते, पाटील कोते, त्याच्यानंतर आप्पासाहेब तुकाराम पाटील कोते, वसंत काका शेळके, सुधा आप्पा शिंदे, तसे विनायक अण्णा, सुधा आपल्या बाबासाहेब पाटील कोते मला चेअरमन करण्यासाठी प्रयत्न केले व योग्य ते निर्णय घेऊन चेअरमनपदी बसवलं. तरी मी या सर्वांचा आभारी आहे आणि इथून पुढे मी यांच्या सहकार्याने मी पुढील ही संस्था कशी प्रगतीपथावर नेईल हेच माझं ध्येय राहील आणि सर्वांना संचालक मंडळ व ज्येष्ठ जे नेते असतील त्यांना मी विश्वासात घेऊनच पुढील दिशा घेईल ही ग्वाही देतो आणि संस्थेला जास्तीत जास्त नफा देऊन आणि संस्थेची जास्तीत जास्त प्रगती करण्याचा प्रयत्न करेन.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.